नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या आहे 15 तारीख, 15 फेब्रुवारी रविवारचा दिवस आणि उद्या आहे महाशिवरात्री. महादेवाचा सगळ्यात मोठा पवित्र, पावन आणि सगळ्यात मोठा दिवस. मित्रांनो, या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरात एक नैवेद्य दाखवायचा आहे. महादेव तुमच्या सर्व अडचणी दूर करतील, तुमच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण करतील. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी बरेचसे लोक, भरपूर लोक उपवास करतात. हा उपवास 24 तासाचा असतो, जो की दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी फलहार करायचं असतं, मिठाचं तिखट भरपूर लोक खात नाही. पूजा अर्चना, उपासना, मंत्रजप, महादेवाचे अभिषेक सुद्धा या दिवशी केले जाते. हा दिवस महादेव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा दिवस असतो, म्हणून हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी तुम्ही महादेवाचा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, महादेवाच्या शिवलिंगाचे अभिषेक करा दुधाने, पाण्याने. तुमच्या मनातली इच्छा, तुमच्या मनातली कामना, तुमच्या अडचणी, सगळं दुःख महादेवांना सांगा, ते नक्की दूर करतात. असं सांगतात की आपण कितीही गोष्टींचे पाप केले असतील, कितीही आपण चुका केल्या असतील, पण या दिवशी जर उपासना केली, सेवा केली तर महादेव नक्की प्रसन्न होतात आणि आपल्याला नक्की वरदान देतात. आता या दिवशी आपण बघणार आहोत की नैवेद्य कोणता दाखवायचा. हा नैवेद्य महादेवाचा अत्यंत आवडीचा नैवेद्य आहे. हा नैवेद्य तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही तुमच्या घरात शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगवर दाखवू शकतात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या मंदिराच्या शिवलिंगच्या समोर ठेवू शकतात. आता हा नैवेद्य म्हणजे पंचामृताचा नैवेद्य. तुम्हाला वाटीभर पंचामृत करायचं आहे आणि देवघरात ती वाटी तुळशीचं पान ठेवून नैवेद्य दाखवायचा आहे. थोडं पंचामृत शिवलिंगवर सुद्धा एक चम्मच टाकायचं, ते तसंच राहू द्यायचं. आणि महादेवाच्या मंदिरात जाणार असाल तर सगळं पंचामृत महादेवाच्या शिवलिंगवर तुम्ही अर्पण करायचं आहे. पण पंचामृताचा नैवेद्य महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की तुम्हाला दाखवायचा आहे, कारण हा नैवेद्य महादेवाला अत्यंत आवडीचा आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.